नमस्ते साहेब. माझं एक काम होतं तुमच्याकडं.
बोला बोला, बसा की.
ओके, thank thank you.
काय नाव तुमचं?
माझं नाव सूरज गवळी साहेब. कोल्हा कोल्हा कोल्हापूरचाच आहे.
कुठून आला तुम्ही? बर.
मला एक नोटीस आलेलं आहे, म्हणजे माझं कोल्हापूरमध्ये एक थोडीशी जमीन आहे, त्यावरती मी घर बांधलेलं आहे.
बर.
दोन वर्ष झाली आता, बांधकाम पण पूर्ण झालेलं आहे, मी त्यामध्ये राहतो आहे.
बर.
आणि मला महानगरपालिकेची नोटीस आलेली आहे.
बर.
कलम त्रेपन्न खाली त्यांनी मला काढलेले आहे.
बर.
मग मला जरासं ते आता जरासं भीती वाटायला लागले की मी परवाना वगैरे काय घेतलेला नाही आणि अचानक मला आता ते नोटीस आलेले आहे अतिक्रमण विनापरवाना घर बांधल्याबाबत.
हं. बर. बर.
मग यामध्ये साहेब मला थोडंसं मार्गदर्शन पाहिजे होतं तुमचं.
तुमची जागा जी आहे ती महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे.
होय होय.
जागेचं स्वरूप जे आहे ते खाजगी आहे.
होय होय, स्वतःचीच आहे.
मालकी तुमची आहे.
होय होय.
तुम्ही आता शिकलेले दिसता.
होय.
मग मला सांगा, साधा नियम आहे, एखादं बांधकाम करण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागते, हे तुम्हाला माहीत नव्हतं का?
माहीत होतं, घाई गडबडीत साहेब ते बांधलं आणि आता दोन वर्ष झालं राहायला गेलो आहे आणि मला नोटीस आली अचानक.
बर. आपण असं म्हणूया का की तुम्ही चूक केली होती हे तुम्हाला मान्य आहे?
होय होय, आता मान्य आहे मला साहेब.
बर. म्हणजे काही वेळेला काय होतं की अनेक लोक चूक करतात पण ती मान्य करत नाहीत. तुमच्या बाबतीमध्ये ही चांगली जमेची बाजू आहे की तुम्ही झालेली चूक मान्य करताय.
होय.
आता थोडंसं मी समजून घेतो की तुमची महानगरपालिकेमध्ये खाजगी जागा आहे, सरकारी नव्हे, आणि तुम्हाला महानगरपालिकेतून किंवा नगररचना विभागामधून एक नोटीस आलेली आहे. कलम आहे त्रेपन्न. आता मला सांगा, ह्यातला कुठल्या कुठला जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत ही नोटीस तुम्हाला काढलेली आहे?
ते नगररचना अधिनियम असा काहीतरी आहे कायदा आहे तो.
बर. म्हणजे टाउन प्लॅनिंग ऍक्टच्या कलम त्रेपन्न प्रमाणे तुम्हाला नोटीस काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं नमूद केलंय की तुम्ही केलेलं बांधकाम हे विना विना परवाना असल्यामुळं ते उतरवून घ्यावं.
बरोबर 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 बरोबर. विनापरवाना आहे. होय.
बर. थोडंसं याच्यामध्ये मी स्पष्ट करतो, तुमचं बांधकाम हे चालू आहे की पूर्ण झालेलं आहे?
नाही, मी ते तुम्हाला सांगितलं पहिलाच की माझं बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालेलं आहे. बर. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या नोटिसेस आपण विचारामध्ये घेऊ. बऱ्याचशा वेळेला बांधकाम सुरू असतं आणि जर बांधकाम सुरू असेल विना परवाना आणि जर ते थांबवायचं असेल तर त्याला कलम चोपन्न हे लागू होतं. तुमच्या केसमध्ये तुमचं बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे बांधकाम चालू असणारं बांधकाम थांबवायचं असेल तर कलम चोपन्न नगररचना अधिनियम याखाली नोटीस काढावी लागेल. बांधकाम पूर्ण झालं असेल तर कलम त्रेपन्न प्रमाणे नोटीस काढावी लागेल. त्यामुळे मी असं म्हणेन की तुम्हाला जी नोटीस आलेली आहे कलम त्रेपन्न प्रमाणे ही योग्य आहे आणि कायदेशीर आहे.
होय होय.
जर ही नोटीस तुम्हाला कलम चोपन्न प्रमाणे काढली असती तर ती नोटीस चुकीची झाली असती. आता आपण ह्या नोटीसला चुकीचं म्हणू शकत नाही, कारण तुमचं बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे आणि कलम त्यांनी वापरलेलं आहे त्रेपन्न, त्यामुळे आलेली नोटीस ही बरोबर आहे.
होय होय. त्रेपन्न.
आता मला सांगा की तुम्हाला माझ्याकडून काय माहिती हवी आहे?
काय झालं आहे, नोटीस आल्यापासून जरासं मनात शंका आहे आणि भीती पण आहे की आता मी विनापरवाना बांधलेला आहे, जमीन तर माझी स्वतःचीच आहे, पण परवानगी मी घ्यायला पाहिजे होतो असं आत्ता मला वाटायला लागलं आहे. आणि जरासं बाहेरून पण ऐकायला आलं की विनापरवाना जर बांधकाम वगैरे असेल तर ते काढावं लागतं, म्हणून म्हटलं आता तुम्हाला.
म्हणजे तुम्ही तणावग्रस्त झालेले आहात.
होय.
हे बघा, आता तुमच्या हे नशिबी तर आलेलं आहे, तुमच्याकडनं चूक तर झालेली आहे, नोटीस तर आलेली आहे, तर हातपाय गाळून बसण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला एक पर्याय त्या अधिनियममध्येच दिलेला आहे. नगररचनाचा जो अधिनियम आहे, टाउन प्लॅनिंग ऍक्ट जो आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला एक पर्याय दिलेला आहे. बऱ्याचशा वेळेला अशा गोष्टी होऊन जातात, घाई गडबडीमध्ये असेल किंवा त्याची अनेक कारणं आहेत की परवानगीचा अर्ज करायचा राहून जातो. तर तुम्ही आता काय करा, ताबडतोब नगररचना अधिनियम जो आहे, टाउन प्लॅनिंग ऍक्ट जो आहे, त्यातील कलम चव्वेचाळीस प्रमाणे बांधकाम पश्चात, म्हणजे तुमचं बांधकाम हे झालेलं आहे तर बांधकाम पश्चात तुम्हाला परवानगी द्यावी आणि माझं बांधकाम योग्य आहे अशी मला एक लिहून द्यावं किंवा माझी परमिशन मला ग्रँट करावी द्यावी, असा तुम्ही अर्ज ताबडतोब कलम चव्वेचाळीस प्रमाणे करा.
मग तसं ते देता येते का? ते देतील का मला?
म्हणजे ज्यांच्याकडून परवानगीचा अर्ज करायचा राहून जातो आणि ज्यांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे किंवा ज्यांचं बांधकाम चालू आहे त्यांना ही विशेष तरतूद केलेली आहे त्या कायद्यामध्ये कलम चव्वेचाळीस मध्ये. आता तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही मला सांगा की जर तुम्ही कलम चव्वेचाळीस प्रमाणे नगररचना अधिनियम टाउन प्लॅनिंग ऍक्ट प्रमाणे जर तुम्ही अर्ज केला त्या अधिकाऱ्यांच्याकडे, तर तुम्ही छातीठोकपणे सांगू शकता का की मला परवानगी मिळेलच?
नाही, मी काय सांगू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात पन्नास टक्के शक्यता अशी आहे की तुम्हाला बांधकाम पश्चात परमिशन मिळेल किंवा पन्नास टक्के शक्यता अशी आहे की तुम्हाला परमिशन मिळणार नाही.
समजा तुम्ही केलेलं बांधकाम भलेही ते विनापरवाना केलेलं आहे, पण जर ते नियमामध्ये बसलेलं असेल, नियम म्हणजे काय की तुमची इमारत किती मजली आहे, त्याच्यामध्ये आजूबाजूला किती जागा सोडलेली आहे, मोकळी जागा आहे का, पार्किंगला जागा आहे का, कुठल्या प्रकारचं मटेरियल वापरलेलं आहे, सरकारी जागेला कुठं अडथळा येतोय काय, आजूबाजूच्या लोकांची काही तक्रार आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती परवानगी तुम्हाला दिलेली असेल. जर तुमचं बांधकाम ह्या सगळ्यांच्या मध्ये बसत असेल आणि फक्त परवानगी घ्यायची राहून गेली असेल तर तुमचं बांधकाम हे नियमित होऊ शकतं. तुमच्यावरती ते काही दंडाची कारवाई करतील किंवा अजून काही गोष्टी असतील तर त्या करतील किंवा कर वगैरे भरून घेतील, कायदेशीर कर जो असेल तो, आणि ते तुमचं बांधकाम कलम चव्वेचाळीस प्रमाणे तुम्हाला ते नियम नियमामध्ये बसून घेता येईल. पण जर हे तुम्हाला अशा प्रकारची परवानगी मिळाली नाही तर मात्र तुमचं बांधकाम हे उतरून घ्यावं लागू शकतं. म्हणजे पन्नास टक्के शक्यता आहे नियमित होईल, पन्नास टक्के शक्यता आहे नियमित होणार नाही. पण हे जर तुम्ही पहिल्यांदा परमिशन घेतली असती परवानगी, तर तुम्हाला परमिशन दिली असती आणि तुम्ही ते बांधकाम केलं असतं, तुम्ही लेआउट दिला असता, इंजिनियरचा प्लॅन दिला असता, गटरचना कशी करायची आहे ती तुम्ही दिली असती. हे तुम्ही केलेलं नाही. पण तरीही तुम्ही आता कलम चव्वेचाळीस प्रमाणे अर्ज करा आणि बांधकाम पश्चात मला परवानगी द्या असं म्हणू शकता.
होय. आणि साहेब, मी तसा जर अर्ज केला तुम्ही म्हणताय तसं चव्वेचाळीस खाली आणि समजा तरी देखील त्याने जर नाकारलं तर मग इथं आपल्या इथं मला दावा दाखल करता येईल का आपल्या कोर्टामध्ये, कोल्हापूरमध्ये सिव्हिल कोर्टात?
आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. कलम एकशे एकोणपन्नास जर तुम्ही बघितलं टाउन प्लॅनिंग ॲक्टमधलं, तर सिव्हिल कोर्ट जे आहे, लोकल कोर्ट जे आपलं आहे, स्थानिक कोर्टामध्ये तुम्हाला कुठलाही दावा दाखल करता येत नाही. चव्वेचाळीस प्रमाणे तुम्हाला जर परमिशन मिळाली तर तुमचा विजय झाला, दंडात्मक कारवाई काय असेल ती होईल आणि तुमचं बांधकाम हे नियमित होईल. जर झालं नाही तर तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये जाता येत नाही. याची तुम्ही खुणगाठ बांधा. एकशे एकोणपन्नास कलम खाली त्याच्यामध्ये बाधा आहे, तुम्हाला सिव्हिल कोर्टात जाता येत नाही.
बरं बरं.
मग तुमचं बांधकाम पडणार का? तुम्हाला आता ही भीती निर्माण होणार, कारण परमिशनला मी अर्ज केला, पूर्वी पण केला नव्हता, पण कलम चव्वेचाळीस प्रमाणे बांधकाम पश्चात मी अर्ज केला, पण तो पण माझा अर्ज नामंजूर केला. आता तुम्हाला तुमचं घर पडणार का अशी भीती निर्माण झाली.
होय.
पुन्हा तुम्हाला त्याच कायद्यामध्ये टाउन प्लॅनिंग ॲक्टमध्ये एक तरतूद दिलेली आहे, दुसरा चान्स, दुसरी संधी. तुम्ही कलम सत्तेचाळीस अन्वये राज्य सरकारकडं अर्ज करू शकता, ज्याला आपण अपील म्हणतो, फोर्टी फाय डेजच्या आत, पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये. जेव्हा तुमची परवानगी नाकारली तिथून पुढं पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये तुम्ही मुंबईला राज्य सरकारकडं अर्ज करू शकता की बांधकाम पश्चात माझं बांधकाम हे नियमित करून द्यावं.
हं.
ही तुम्हाला दुसरी संधी मिळू शकते. आता गवळी साहेब, कलम सत्तेचाळीस प्रमाणे तुम्ही जे अपील करणार आहे त्याचा देखील निकाल तुमच्या उलटा गेला तर काय होईल?
तेच म्हणतो आहे, पु पुढं काय?
तुम्हाला काय वाटतं काय होईल? म्हणजे तुमचं केलेलं बांधकाम आता तुम्हाला उतरून घ्यावं लागेल ना.
हां, साहजिकच आहे. आता सगळ्यांनी जर पाठ फिरवली तर मग मला ते नाईलाज मला ते उतरून घ्यावं लागेल.
मग म्हणजे बघा सुरुवात कशी झाली, बांधकाम करण्यापूर्वी तुम्ही परवानगी घेतली नव्हती, ही चूक तुम्हाला लक्षात आली. मग तुम्ही काय केलं, बांधकाम पश्चात मला परवानगी द्यावी म्हणून तुम्ही कुठलं कलम वापरलं, कलम चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला परमिशन मिळाली नाही.
नाही.
मग तुम्ही अपील कुठल्या कलमाखाली केलं, सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
कुठे केलं अपील?
मुंबई.
मुंबईला राज्य सरकारनं तुम्ही केलं, तिथेही तुमची परमिशन नाकारली. मग अशा वेळेला तुमच्या तुमच्याकडे आता दोन गोष्टी आहेत, केलेलं बांधकाम उतरून घ्यायचं किंवा मुंबई उच्च न्यायालयामध्ये तुम्हाला रिट पिटिशन दाखल करावी लागेल.
म्हणजे मला मोठा फटका आहे भविष्यात.
आता जर तुम्हाला परमिशन मिळाली तर तुम्ही वाचला, नाही मिळाली तर तुम्हाला मग बांधकाम उतरून घ्यावं लागेल किंवा उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा लागेल.
होय.
मग यातून तुम्ही काय शिकला गवळी साहेब?
नाही, मग यातून शिकलो म्हणजे मग माझीच चूक झाली की माझी स्वतःची जमीन असता मी असंच दाबून बांधकाम केलं.
हां, हम्म.
आता त्याचा परिणाम आता असा झालेला आहे.
पण आता हातपाय घालू नका, सुरुवात करा ताबडतोब. तुम्ही कलम चव्वेचाळीस अंतर्गत तुम्ही आपले जे काही टाउन प्लॅनिंग ॲक्टमधील ज्या काही ऑथॉरिटीज आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही अर्ज करा.
ठीक आहे.
हा अर्ज केल्यानंतर साठ दिवसांच्या आतमध्ये चव्वेचाळीस कलमाच्या अंतर्गत निकाल द्यावा लागतो. साठ दिवसाच्या आतमध्ये निकाल काय येऊ शकतो? तुमचं बांधकाम नियमित केलं किंवा नाही केलं, नाही केलं तर तुम्हाला सत्तेचाळीस प्रमाणे तुम्हाला अपील करता येतं, नाही केलं तर काय तुमचा विजय झाला. साठ दिवसाची त्यांना मुदत आहे. पण साठ दिवसाच्या आतमध्ये जर तुम्हाला महानगरपालिकेनं किंवा टाउन प्लॅनिंगवाल्यांनी तुम्हाला कळवलं नाही किंवा निकाल दिला नाही तर याचा अर्थ तुमचं बांधकाम नियमित झालं, म्हणजे त्यांच्यावरती ते बंधन आहे. साठ दिवसाच्या आतमध्ये निकाल द्यायचाच.
ठीक आहे, ठीक आहे. चालते चालते, समजली सोडा माहिती. काय लागलं तर आणि येऊन भेटून जातो.
इथून पुढं कुठल्याही प्रकारचं बांधकाम करताना मग ते गावामध्ये असू दे, शहरामध्ये असू दे किंवा अजून कुठं असू दे, योग्य त्या ऑथॉरिटीची परमिशन घेतल्याशिवाय, प्राधिकरणाची परमिशन घेतल्याशिवाय, परवानगी घेतल्याशिवाय बांधकाम करायचं नाही.
ठीक आहे.
लेआउट द्या, इंजिनियरचा प्लॅन द्या, बांधकाम कसं करताय ते सांगा, सर्व प्रकारच्या परवानग्या घेऊन तुम्ही बांधकाम करा, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे बांधकाम करता येईल. नाहीतर मग हे सगळं तुम्हाला असे परिणाम भोगावे लागतात. तरी देखील तुम्हाला काय वाटलं लागलं तर मला तुम्ही संपर्क साधू शकता.
Okay, thank you sir.
काळजी घ्या. Thank you.
Okay, हां.